T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची येथील आदर्शनगरमधील अनेक रस्त्यावर पावसामुळे प्रचंड खड्डे पडले असून संपूर्ण रस्त्यावर चिखल झाला असल्याने नागरिकांना येणे जाणे देखील मुश्किल झालं असल्यानं येथील ग्रामस्थांनी एकत्र येऊन तिरंगा चौक ते सूर्यमुखी गणपती मंदिर या रस्त्यावर मुरुम टाकून घेऊन रस्त्याची दुरुस्ती केली आहे. उरुळी देवाची हे गाव पुणे महानगरपालिका हद्दीत समाविष्ट होऊन अनेक वर्ष होऊन गेले असले तरी उरुळी देवाची येथील आदर्शनगरकडे पूर्णपणे पुणे महानगरपालिका प्रशासनाने दुर्लक्ष केलं आहे. या ठिकाणी म्हणाव्या अशा कोणत्याही नागरी सुविधा पुरवल्या जात नसल्याने ग्रामस्थांना आता लोकवर्गणीतून कामे करावी लागत आहेत. पुणे महानगरपालिका प्रशासन जाणून बुजून समाविष्ट गावांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. पुणे शहरामध्ये तात्काळ नागरी सुविधा पुरवल्या जातात, परंतु समाविष्ट गावाकडे साधे रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवले जात नाही. त्यामुळे नागरिकांनी या गोष्टीचा निषेध केलाय. समाविष्ट गावात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असल्याने या ठिकाणी देखील रस्ते खराब झाले असून वाहन चालकांना प्रचंड त्रास होत आहे. तरी नवीन समाविष्ट गावातील सर्व रस्त्यावरील खड्डे बुजवून घ्यावेत अशी मागणी समाविष्ट गावातील नागरिक करत असताना दिसत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.